नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 कप आपल्याला लापसीचा रवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घालून घ्यायचंय. आता याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो यामध्ये आपल्याला किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. याला मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचंय आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचंय. बघा, मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर बनवण्यासाठी इथे मी 1 कप पाणी हे वापरलंय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटांसाठी याला आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचंय. आता इथे 20 मिनिट झालेले आहे. यावरचं झाकण काढूयात. बघू शकता, लापसीचा रवा चांगला भिजला गेलेला आहे. रव्याने पूर्ण जे पाणी होतं ते पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जसं आपल्या डोस्यांचं बॅटर असतं तशाच पद्धतीचं आपल्याला याचं बॅटर ठेवायचं आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पुन्हा याची एकदा थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आज आपण लापशीच्या रव्याचा मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि स्पंजी आणि सॉफ्ट असे डोसे बघणार आहोत. डोसे छान मऊ, लुसलुशीत बनावे आणि छान जाळीदार तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. याला मिक्स करून घ्यायचंय. असा सोडा घातल्यामुळे हे बॅटर छान हलकं फुलकं होतं. डोसे तयार करण्यासाठी तवा कडकडीत गरम करून घेतला. याला तेल लावून घ्यायचंय. आता डोस्यांचं बॅटर यावरती घालायचंय. इथे मी 2 पडी हे बॅटर घातलेलं आहे. थोडंसं याला पसरवून घ्यायचंय. हा डोसा आपल्याला थोडासा जाडसरच बनवायचा आहे, जास्त पातळ याला करायचं नाही. बघा, डोस्याला छान जाडी पडायला सुरुवात झालेली आहे. हा डोसा एकाच साईडने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, इथे मी हा डोसा भाजून घेतला. डोसाची वरची बाजू पूर्णपणे कोवळी झालेली आहे. याचा अर्थ डोसा चांगला एका साईडने भाजून झाला. याला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, डोस्याला छान मस्त जाडी पडलेली आहे. हे डोसे अगदी छान मऊ, लुसलुशीत, स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतात आणि मस्त असे जाळीदार बनतात. सकाळी जर तुम्ही हे डोसे बनवले तर रात्रीपर्यंत असेच मऊ, लुसलुशीत, स्पंजी राहतात आणि चवीलाही अगदी भन्नाट असे लागतात. 2 डोस्यांऐवजी तुम्ही 5 डोसे कधी खाणार हे देखील तुम्हाला समजणार नाही, इतके चविष्ट हे तयार होतात. हे डोसे खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. पदार्थ तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये 1 वाटी तांदूळ घालून घ्यायचे आहे. यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला चण्याची डाळ घालायची आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मसूरची डाळ घालून घ्यायची आहे. आता यात पाणी घालायचं आणि हे डाळ तांदूळ आपल्याला 3 ते 4 वेळेस पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. इथे मी हे डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये भांडं भरून पाणी घालायचं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि 5 तास आपल्याला हे डाळ तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचे आहे.
इथे हे डाळ तांदूळ मी बरोबर 5 तास भिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ चांगले भिजले गेलेले आहे. आता यातील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे डाळ तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे, तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये हे डाळ तांदूळ घालून घ्यायचे आहे. मिक्सरचं भांडं मी इथे मोठ्या साईजचं वापरलं आहे, त्यामुळे सगळे डाळ तांदूळ मी घालून घेते. तुम्ही जर लहान मिक्सरचं भांडं वापरत असाल तर 2 बॅचेसमध्ये डाळ तांदूळ वाटून घ्यायचे. आता यामध्ये अर्धी वाटी आपल्याला आंबट दही घालून घ्यायचे. आता यामध्ये 3 हिरव्या मिरचीचे काप आणि 1 इंच आलं घालून घेतलेलं आहे. पोहे खाण्याचे 2 चमचे यामध्ये कच्चं तेल घालायचे. तेल घातल्यामुळे ढोकळा घशामध्ये अडकत नाही. अगदी चिमूटभर हळद घालायची. हळद जास्त घालू नका, जर हळद जास्त झाली तर ढोकळ्यावरती लाल पॅचेस येतात. चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहे. इथे मी हे डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे. आता तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची ठेवायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, डाळ तांदूळ वाटताना याचं टेक्स्चर आपल्याला थोडंसं रेवाळ ठेवायचं. आता हे बॅटर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. इथे आपलं हे ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता ढोकळा शिजवण्याआधी आपल्याला एक पूर्वतयारी करून घ्यायची असते. ताटाला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचंय आणि पाणी आपल्याला कढईमध्ये गरम करायला ठेवायचंय. तर त्यासाठी कढईमध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालून घेते. यामध्ये एक रिंग ठेवायची आहे. रिंग नसेल तर तुम्ही इथे डब्याचं झाकण सुद्धा वापरू शकता. आता पाणी आपल्याला उकळून घ्यायचंय. बघा पाणी चांगलं उकडलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे तेल लावून घेतलेलं ताट ठेवायचंय. आता लगेच ढोकळ्याच्या बॅटरमध्ये 1 चमचा इनो घालून घ्यायचा आहे. इनो इथे आपल्याला लेमन फ्लेवरचा वापरायचा आहे. इथे दुसऱ्या कुठल्याही फ्लेवरचा इनो वापरू नका, त्याची टेस्ट ढोकळ्यामध्ये अजिबात चांगली लागत नाही. बॅटर अगदी पटापटा मिक्स करून घ्यायचे आणि वेळ न वाया घालवता लगेच आपल्याला हे ताटामध्ये ओतून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम हाय करायची, यावरती झाकण ठेवायचे आणि 7 ते 8 मिनिटं गॅसच्या हाय फ्लेमवरती हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. इथे बरोबर 8 मिनिटं मी इथे हा ढोकळा शिजवून घेतलेला आहे. बघा मस्त ढोकळा टम्म वर फुगून आलेला आहे. ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. टूथपिक क्लीन निघालेली आहे, याचा अर्थ ढोकळा इथे आपला चांगला शिजला गेलेला आहे. आता हा ढोकळा हलका थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. पोहे खाण्याचे 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेतला. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे आणि ही फोडणी आपल्याला 1 ते 2 सेकंद तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी इथे मी परतून घेतलेली आहे. आता ही गरम गरम फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे.
अशी ही फोडणी ढोकळ्यावरती घालून घेतल्यानंतर चमच्याने हिला पसरवून घ्यायचे. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊया. ढोकळा कट करत असतानाच तुम्हाला अंदाजा आला असेल, हा ढोकळा मऊ लुसलुशीत स्पंजी सॉफ्ट असा तयार झालेला आहे. ढोकळ्याचे हवे तसे लहान किंवा मोठे पीसेस तुम्ही तयार करून घेऊ शकता. हा ढोकळा चवीला अगदी भन्नाट लागतो आणि अगदी झटपट तयार होतो. आणि बघू शकता, मस्त असा स्पंजी, मऊसूत आणि जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हा ढोकळा बनवून घेऊ शकता. अगदी झटपट बनतो आणि चवीलाही मस्त लागतो. एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3. हा पदार्थ तयार करण्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं यामध्ये घालून घ्यायचे. आता थोडीशी जाडसर याची आपल्याला पेस्ट ही तयार करून घ्यायची. इथे वाटण तयार झालं. आता कढईमध्ये 3 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण 1 ते 2 सेकंद चांगलं तेलावरती परतून घ्यायचे. वाटण इथे परतून घेतलं. यामध्ये पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वाटीने मी यामध्ये पाणी घालणार आहे त्याच वाटीने आपल्याला सर्व जिन्नस हे मोजून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला आता अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचंय आणि याला मिक्स करून घ्यायचंय. आता या पाण्याला एक उकळ काढून घ्यायची. पाण्याला उकळ येत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. आता एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचंय. आता यामध्ये काही जिन्नस ॲड करून घेऊयात. 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओव्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. आणि 2 चमचे यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे आपले हे कोरडे जिन्नस तयार होत होते तोपर्यंत पाण्याला देखील चांगली उकळ आलेली आहे. यामध्ये 1.5 वाटी आपल्याला ताक घालून घ्यायचंय. ही 1 वाटी ताक घातलं. आता अर्धी वाटी यात ताक घालून घेतलं. असं बरोबर 1.5 वाटी ताक इथे आपण वापरले. आता गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती हे मिश्रण सतत मिक्स करत आपल्याला एक उकड फुटेपर्यंत चांगलं एकजीव करून घ्यायचे. यामध्ये आपण ताक घालून घेतलेलं आहे. तर ताक हे फाटू शकतं, त्यामुळे असं सतत मिक्स करत जायचे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, याला उकड फुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये लगेच आपल्याला पीठ हे घालून घ्यायचे. तर आपल्याला हे पीठ एका वेळेस सर्व घालायचं नाहीये, असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. असं थोडं थोडं पीठ घालून घेतल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाही. आता इथे मी एक रवी घेतलेली आहे आणि रवीचा जो दांडा असतो तर त्याने आपल्याला हे मिक्स करत जायचे आणि असं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये जसं लागेल तसं पीठ हे घालून घ्यायचंय.
आणि हे मिश्रण अशा पद्धतीने या रवीच्या दांड्याने आपल्याला घेरून घ्यायचे. शक्य असेल तर असा रवीचा दांडा वापरा, याने काय होतं, पिठाच्या गाठी यामध्ये होत नाही. आता उरलेलं सर्व पीठ यामध्ये घालून घ्यायचे आणि असं आपल्याला पुन्हा याला घेरून घ्यायचे. इथे मी हे मिश्रण चांगलं घेरून घेतलेलं आहे आणि तुमच्या लक्षात आलेलं असेल, पिठाच्या अजिबात थोड्याही गाठी यामध्ये शिल्लक राहिलेल्या नाहीये. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मिश्रण असं कढईपासून वेगळं होत आहे, याचा अर्थ इथे आपलं हे मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आता आणि यावरती 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचे आणि या मिश्रणावरती एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. मिश्रणावरती चांगली वाफ आलेली आहे. आता झाकण काढूयात आणि हे मिश्रण एका पसरट ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिश्रण चांगलं हाताने 4 ते 5 मिनिटं मळून घ्यायचे. इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यापासून आपल्याला घारगे बनवायचे आहे. तर ज्या साईडचा तुम्हाला घारगा बनवायचा असेल तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचे आणि याचा आपल्याला अशा पद्धतीचा उंडा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याला लाटून घेऊयात. तर त्यासाठी याला पिठामधून थोडंसं घोळवून घ्यायचे आणि याला लाटून घ्यायचे. जशी आपली चपातीची थिकनेस असते तशाच पद्धतीचे याला लाटून घ्यायचे. इथे मी हा घारगा लाटून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया. त्यासाठी तवा गरम करून घेतलाय, यावरती हा घारगा घालून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला दोघी बाजूने चांगलं भाजून घ्यायचे. घारगा एका साईडने भाजून झाल्यावरती याला पलटी करून घ्यायचे आणि याला तेल किंवा तूप लावून चांगलं भाजून घ्यायचे. रात्रीच्या वेळेस जर तुम्हाला काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हे ताकातील आंबूस घारगे बनवून घेऊ शकता. चवीला अगदी छान लागतं आणि मस्त असे स्पंजी, सॉफ्ट आणि मऊसूत असे तयार होतात. याला मी चांगलं तेल लावून दोघी साईडने भाजून घेतलंय. इथे आपला हा घारगा तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. असे हे ताक घालून केलेले घारगे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी मऊ, लुसलुशीत, स्पंजी आणि सॉफ्ट राहतात आणि चवीलाही अगदी भन्नाट लागतात. रात्रीच्या जेवणासाठी हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा घारगा नक्की बनवून बघा, चवीला अगदी भन्नाट लागतो. हा घारगा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 4. आता इथे आपल्याला अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे. डाळमध्ये पाणी घालायचे आणि 2-3 वेळेस आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता डाळ बुडेल इतपत यात पाणी घालायचं आहे आणि एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ छान मऊसूत शिजली जाते. झाकण लावायचं आहे कुकरचं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. आता हा तांदूळ आपल्याला 2-3 वेळेस पाण्याने चांगला वॉश करून घ्यायचा आहे.
तांदूळ इथे मी चांगला वॉश करून घेतलेला आहे. आता आपण भात बनवायला सुरुवात करूया. इथे आपल्याला सुटसुटीत भात बनवायचा आहे. भातामध्ये जर पाण्याचं प्रमाण अगदी योग्य असलं तर भात अगदी छान सुटसुटीत आणि मोकळा मोकळा तयार होतो. आपल्याला कढईमध्ये ज्या कपाने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच कपाने 2.5 कप पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे भाताला चव खूप छान येते. आता या पाण्याला आपल्याला एक खडखडून उकड काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतायत पाण्याला खडखडून उकड आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. असं लिंबू घातल्यामुळे भात अगदी पांढरा शुभ्र तयार होतो आणि भात मस्त मोकळा मोकळा आणि सुटसुटीत बनतो. आता यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहे. याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून आता 6 ते 7 मिनिटं गॅसच्या अगदी मंद आचेवरती आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. 6 ते 7 मिनिटांनंतर बघू शकतायत भात इथे आपला छान शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकतायत अगदी छान असा मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. भाताचं प्रत्येक शीत सुटसुटीत तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट. इथे आपला भात तयार होत होता तोपर्यंत इथे आपली डाळ सुद्धा शिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ घोटून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ चांगली घोटून घेतलेली आहे. आता आपल्याला यापासून वरण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यात आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. 1 चमचा जिरं घालायचं आहे. यामध्ये मी 4 हिरव्या मिरचीचे काप घातले. तिखट आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातली आणि 1 चमचा बारीक कापून घेतलेला लसूण घातला. आता हे सर्व जिन्नस 1 ते 2 मिनिटं तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहे. आता चांगलं हे मी परतून घेतलं. यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यात पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. इथे आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालून घेऊया आणि याला मिक्स करून घ्यायचे. आता ही डाळ आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 2 ग्लास गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी वरणाची थिकनेस अशा पद्धतीची ठेवलेली आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि या वरणाला खळखळून एक उकड काढून घ्यायची आहे.
बघू शकतायत वरणाला छान खडखडून उकळ आलेली आहे. आता हे वरण जास्त टेस्टी तयार व्हावं त्यासाठी आपल्याला एक तडका तयार करून घ्यायचा आहे. इथे मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा आपल्याला ठेचून घेतलेलं लसूण घालायचं आहे. लसूण आपल्याला हलका गुलाबी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे आणि 2 सुक्या लाल मिरच्या यामध्ये घालायच्या आहे आणि चांगल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता ही फोडणी खूप गरम असताना लगेच आपल्याला या वरणामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळ्यात शेवटी यावरती बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तयार झाला इथे आपला चमचमीत असा डाळ भात. चवीला अगदी छान लागतो. भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल त्यावेळेस आपण डाळ भात तयार करून घेऊ शकतो. अगदी पटकन तयार होतो आणि सर्वांनाच आवडतो. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 5. बाउलमध्ये 1 वाटी आपल्याला जाड रवा घालायचा आहे. याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी यामध्ये दही घालायचं आहे. आता यामध्ये आपण पाव कप शिजवून घेतलेले मकीचे दाणे घालून घेऊया. 2 चमचे बारीक कापून घेतलेलं गाजर घालायचं आहे आणि 2 चमचे बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. आता पाव कप आपण यामध्ये वाटाणे घालून घेऊया. आता 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. 1 चमचा जिरं घालूया आणि 1 चमचा पांढरी तीळ घालायची आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे. यावरनं अंदाजा येतो यामध्ये पुढे किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार करण्यासाठी ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 कप पाणी एवढं मी इथे वापरलं आहे. बॅटरची थिकनेस तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं हे बॅटर आपण भिजण्यासाठी ठेवूया. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बॅटर छान भिजलेलं आहे आणि यातील रवा सुद्धा छान फुललेला आहे. जर तुमचं बॅटर थोडं घट्ट झालं असेल तर यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तुम्ही पाणी घालून बॅटरची थिकनेस ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता सगळे शेवटी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो घालून घ्यायचा आहे आणि पटकन हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे हा पदार्थ अगदी छान स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो. आता लगेच आपण यापासून पदार्थ तयार करायला घेऊया. आता इथे मी आप्पे पात्र छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती तयार करून घेतलेलं आप्प्यांचं बॅटर आता आपण आप्पे मोल्डमध्ये फिल करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आता झाकण ठेवून आपल्याला हे आप्पे 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आप्पे मस्त फुगून वर आलेले आहे आणि एका साईडने छान भाजले गेलेले आहे. आता आपण यांना पलटी करून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला आप्प्यांची दुसरी साईड सुद्धा भाजून घ्यायची आहे. इथे मी आप्प्यांची दुसरी साईड सुद्धा भाजून घेतलेली आहे. इथे आपले आप्पे तयार झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया.
तयार झाले इथे आपले हे व्हेजिटेबल आप्पे. चवीला तर अगदी भन्नाट लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आतून मस्त स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतात. एकदा अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 6. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी कढईमध्ये 3 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तर त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहे. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक कट करून घेतली तर ती सुद्धा यात घातली. 1 चमचा चण्याची डाळ घालायची, 1 चमचा उडदाची डाळ घालून घ्यायची आहे आणि याला 1 ते 2 सेकंद चांगलं तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याला परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, पाव चमचा हळदी पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा याला 1 ते 2 सेकंद परतून घ्यायचे. आता यामध्ये 1 कप आपल्याला जाड रवा घालून घ्यायचा आहे. हा पदार्थ तयार करण्यासाठी जाडच रव्याचा वापर करावा, बारीक रवा अजिबात वापरू नका. आता हा रवा गॅसच्या अगदी मंद आचेवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटं रंग चेंज होऊ न देता भाजून घ्यायचा आहे. इथे मी हा रवा भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता रवा मस्त असा हलका फुलका तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला एका बाउलमध्ये आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. रव्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती यामध्ये 1 कप आपल्याला ताजं दही घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला याला मिक्स करून घेऊयात. यावरनं अंदाजा येईल यामध्ये आपल्याला किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. इथे आज आपण मऊ लुसलुशीत स्पंजी आणि सॉफ्ट अशी झटपट तयार होणारी इडली बघत आहोत. तर इथे मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. यापेक्षा जास्त सैलसर हे बॅटर ठेवू नका, अशाच पद्धतीचे हे बॅटर ठेवायचे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटं हे बॅटर मुरण्यासाठी ठेवायचे. आता बॅटर मुरत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. इथे मी इडली मोल्ड घेतलेला आहे, याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही ते तेलसुद्धा याला लावून घेऊ शकता, पण तूप लावल्यामुळे तुपाचा फ्लेवर इडलीमध्ये खूप छान लागतो. आता इथे आपण 10 मिनिटांसाठी बॅटर हे मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. बॅटरसुद्धा चांगलं मुरलं गेलेलं आहे. यातील जो रवा आहे तर तो सुद्धा चांगला भिजलेला आहे आणि रवा मस्त असा फुललेला आहे. बॅटर भिजल्यामुळे हे बॅटर घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता इडली छान मऊ लुसलुशीत स्पंजी सॉफ्ट तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचा लेमन फ्लेवरचा इनो घालून घ्यायचा आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 1 चमचा पाणी घालायचं यावरती आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि हे बॅटर आपल्याला अगदी पटापटा मिक्स करून घ्यायचे.
बॅटर मिक्स करून घेतल्यानंतर वेळ न वाया घालवता लगेच आपल्याला हे बॅटर इडली मोल्डमध्ये फिल करून घ्यायचे. आता या इडली मोल्डमध्ये मी थोडेसे काजूचे काप ठेवत आहे. ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. आता यामध्ये आपल्याला हे इडलीचं बॅटर घालून घ्यायचं आहे. इडलीचं बॅटर इडली मोल्डमध्ये फिल करताना थोडीशी जागा ठेवायची, कारण ही इडली फुलते त्यामुळे. आता लगेच आपण इडली स्टीम होण्यासाठी ठेवूया. तर त्यासाठी इथे मी इडली कुकरमध्ये पाणी हे गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये हे इडली स्टँड आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहे. आता ही इडली आपल्याला गॅसच्या हाय फ्लेमवरती 10 ते 11 मिनटं शिजवून घ्यायची आहे. इथे मी ही इडली बरोबर 11 मिनटं शिजवून घेतलेली आहे. आता झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता इडली मस्त टम्म फुगून वर आलेली आहे. टूथपिकसुद्धा क्लीन निघालेली आहे. याचा अर्थ इडली इथे आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता ही इडली आपल्याला हलकी थंड करून घ्यायची आहे आणि नंतर या मोल्डमधून डिमोल्ड करून घ्यायची आहे. चमच्याने अशा या इडलीच्या कड्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि इडली आपल्याला काढून घ्यायची. बघा, मस्त जाळीदार स्पंजी सॉफ्ट अशी ही इडली तयार झालेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी काही हलकं फुलकं बनवायचं असेल तर तुम्ही ही इडली बनवून घेऊ शकता. चवीला अगदी भन्नाट लागते. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 7. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये 1 वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने पाव वाटी यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता आपल्याला एक स्पेशल वाटण यासाठी तयार करायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालायच्या, 4 लसणच्या पाकळ्या घालायच्या, 2 चमचे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे इथे आपल्याला कच्चेच वापरायचे. 1 चमचा खोबरं घालायचे आणि इथे आपल्याला बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची. पाणी घालून आपल्याला ही चटणी अगदी बारीक अशा पद्धतीने वाटून घ्यायची. आता ही तयार करून घेतलेली चटणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता यामध्ये 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. आपण चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली होती, तर मिक्सरच्या भांड्याला काही वाटण हे शिल्लक राहिलेलं होतं, तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून चांगलं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि ते पाणी यामध्ये घातलं. सुरुवातीला याला मिक्स केलं. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला सरसरीत असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची ठेवायची आहे. आता यापासून आपल्याला धिरडं तयार करायचं आहे. तर मी तवा इथे गरम करून घेतलाय आणि याला तेल लावून ग्रीस करून घेतलंय. आता या तव्यावरती 2 पळी आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे.
आता हे धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. धिरडं एका साईडने भाजल्यावरती वरची बाजू अशी कोरडी होते, याला तेल लावून घ्यायचंय आणि हे धिरडं आपल्याला पलटी करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता धिरड्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. अशाच पद्धतीने हे धिरडं आपण दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊया. इथे मी हे धिरडं दोघी साईडने चांगलं भाजून घेतलेलं आहे. तयार झालं इथे आपलं हे बाजरीच्या पिठाचं धिरडं. चवीला अगदी भन्नाट लागतं आणि मस्त असं मऊ लुसलुशीत असं तयार होतं. लहान मुलांना जर बाजरीची भाकरी आवडत नसेल तर ते सुद्धा खूप आवडीने खातील, इतकं चविष्ट असं हे धिरडं तयार होतं. नक्कीच एकदा तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.